चंपाषष्ठी निमित्ताने येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात बारा गाड्या ओढत यात्रा उत्सव दणक्यात साजरा. देवळा तालुक्यातील तिसगाव येथे चंपाषष्ठी निमित्ताने भव्य यात्रा उत्सव दिनांक सात डिसेंबर शनिवार रोजी सालाबादाप्रमाणे यावर्षीही चंपाषष्ठीच्या निमित्ताने तिसगाव येथे येळकोट येळकोट जयमल्हारच्या जयघोषात सकाळी खंडोबा मंदिरात विधिवत पूजन करण्यात आले. गावाचे ग्रामदैवत असलेल्या खंडोबा मंदिरात यात्रेनिमित्त मोठी गर्दी झालेली बघायला मिळाली. या गावात चंपाषष्ठीच्या यात्रा उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आली असून खंडोबाचे मोठे वैभव या गावाला लाभल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याच अनुषंगाने रूढी परंपरा जोपासली जाते. या दिवशी ग्रामस्थांकडून सकाळी खंडोबाला शुद्ध जल तसेच पंचामृताचा अभिषेक व महापूजा संपन्न झाली. यात्रेच्या निमित्ताने खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांचा मोठा ओघ सुरू होता. दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा बघायला मिळाल्या. मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात हार, फुले, नारळ व खाऊची तसेच खेळणी पाळणींची दुकाने लागल्याने गावात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. या यात्रेच्या निमित्ताने रेवड्या, गोडीशेव त्याचप्रमाणे विविध वस्तूची दुकाने लागल्याने खवय्यांची मोठी रेलचेल दिसून आली. तर दुपारी चार वाजेच्या दरम्यान मंदिर परिसरात बारा गाड्या ओढण्याची रूढी परंपरा असल्याने याही वर्षी मानकरी भगत केदाबाबूराव आहेर व त्यांचे गोपाळ म्हणून सुभाष आहेर, कमलाकर आहेर, चेतन आहेर यांना समस्त ग्रामस्थ तसेच यात्रा कमिटी तिसगाव यांच्या वतीने बारा गाड्या ओढण्याचा मान देण्यात आल्याने खंडोबाच्या जयघोषात भंडारा खोबऱ्याची उधळण करीत बारा गाड्या ओढण्यात आल्या. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या यात्रेनिमित्त आठ डिसेंबर रविवार रोजी चार वाजता तिसगाव येथे भव्य कुस्तीची दंगल होणार असून कुस्तीपटूंना उपस्थित राहण्याचे आवाहन तिसगाव ग्रामस्थांकडून करण्यात आले. यावेळी तिसगाव ग्रामपंचायत सरपंच सुलोचना जाधव, उपसरपंच दीपक आहेर, सर्व सदस्य तसेच माणिक जाधव, सागर देवरे, गोकुळ आहेर, राजू जाधव, गोकुळ देवरे, रोशन ठाकरे, बाळासाहेब आहेर, महेंद्र पाटील, दादा जाधव, देवाबापू वाघ, शिवाजी आहेर व तिसगावमधील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.